नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, घराच्या मुख्य दरवाजावर या वस्तू चुकूनही ठेवू नका. यामुळे घरात दरिद्रता आपल्याला शेवटपर्यंत सोडणार नाही. कितीही पूजापाठ करा पण घरामध्ये देवी देवतांचा वास राहत नाही व माता लक्ष्मी अशा घरामध्ये प्रवेश करत नाही, त्या दरवाजातूनच बाहेर जातात. मुख्य दरवाजा हा घराचा मुख असतो, यासाठी दरवाजावर या चुका चुकूनही करू नका. तर मंडळी, मुख्य द्वारातून आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा व नकारात्मक ऊर्जा दोन्ही प्रवेश करत असतात. पण वास्तुशास्त्रानुसार कधीकधी तर सर्व समस्येचे मूळ हे मुख्य द्वारसुद्धा असू शकते. कारण कधीकधी साधारण कारणाने सुद्धा घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत असते. जर मुख्यद्वार योग्य दिशेला असेल तर शुभ फलदायक मानले जाते व चुकीच्या ठिकाणी असेल तर कित्येक प्रकारच्या अशुभ घटनाचं कारणसुद्धा हे द्वार बनू शकतं. तर मंडळी, मुख्यद्वार चुकीच्या जागी पूर्वीपासून बनलेलं आहे तर त्यावर उपाय करून आपण वास्तुदोष दूर करू शकतो. आपण काही वेळा नकळत किंवा माहिती नसल्यामुळे मुख्य द्वारासमोर काही वस्तू ठेवतो किंवा मुख्य द्वारावर काही वस्तू लावतो. त्या वस्तू नकारात्मकतेला आकर्षित करत असतात. त्यामुळे आपल्या दरवाजाच्या समोर कुठल्या वस्तू ठेवू नका याची माहिती आपण आज या व्हिडिओत पाहणार आहोत. वास्तुशास्त्रानुसार पहिला नियम, मुख्य दरवाजावर कुठल्याच वस्तूची सावली पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तर मंडळी, जसं एखाद्या झाडाची सावली, लाईटच्या खांबाची सावली मुख्य दरवाजावर पडत असेल तर छायाभेद होतो व घरातील लोकांना अनेक परेशानींना सामोरे तर जावे लागेलच, पण घरातील लोकांची उन्नती होण्यास अडचणी येऊ लागतात. वास्तुशास्त्राचा दुसरा नियम, मुख्य दरवाजाच्या समोर पायऱ्या असतात, त्याची संख्या सम असू नये. जसे दोन, चार, सहा अशा प्रकारे पायऱ्याची संख्या असू नये. दरवाजाच्या समोर ज्या पायऱ्या असतात ना त्या विषम संख्यात असल्या पाहिजे. जसं तीन, पाच, सात ही पायऱ्याची संख्या वास्तुशास्त्रानुसार योग्य मानली जाते. तर मंडळी, मुख्य द्वाराच्या समोर स्लॅबवर जाण्याच्या पायऱ्या मात्र असता कामा नये, यामुळे सुद्धा घरातील लोकांची प्रगती थांबू शकते. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजाच्या समोर मोठमोठी झाडे असू नये, यामुळे झाडांची सावली दरवाजावर पडत असेल तर हा दोष तर आहेच, पण झाडांमुळे घरामध्ये किंवा घरावर सूर्यप्रकाश पोहोचत नाही. सूर्याचा प्रकाश घरातील नकारात्मकता घालवण्याचे एक उत्तम माध्यम असते. सूर्यप्रकाश घरावर किंवा दरवाजावर पडणे हे सुख समृद्धीचे लक्षण आहे.
पुढचा नियम, वास्तुशास्त्रानुसार ज्या झाडांमधून दुधासारखा तरल पदार्थ निघत असतो असे झाडं दरवाजाच्या समोर लावणे सुद्धा शुभ मानलं जात नाही. तसेच मुख्य द्वाराच्या समोर मंदिर असणे हा सुद्धा एक दोष आहे. तर मंडळी, मुख्य द्वारावर माता लक्ष्मीची प्रतिमा कधीच लावायची नसते. त्यामुळे माता लक्ष्मी घरातून बाहेर जाऊ लागतात. माता लक्ष्मीची योग्य जागा देवाऱ्यात असते किंवा आपण धन, पैसा व दागिने ठेवतो त्या ठिकाणी असते. माता लक्ष्मीची मुख्य द्वारावर प्रतिमा लावल्यामुळे त्या घरामध्ये येण्याऐवजी बाहेर जाऊ लागतात, घरामध्ये त्या प्रवेश करत नाहीत. त्यामुळे आपण ही काळजी घेतलीच पाहिजे. तर मंडळी, घरामध्ये लक्ष्मीने प्रवेश करावा असं तुम्हाला वाटत असेल तर माता लक्ष्मीची प्रतिमा मुख्य द्वारावर कधीही लावू नका. तर मंडळी, आपलं प्रवेशद्वार आपल्या संपन्नतेबद्दल सांगत असतं. वास्तुशास्त्रानुसार घराचे मुख्यद्वार फक्त घरात येण्याजाण्याचे द्वार नसून घरात सकारात्मकता व नकारात्मक ऊर्जेचे प्रवेशद्वार सुद्धा मानले जाते. घराचे प्रवेशद्वार अशी जागा असते त्या जागी आपण बाहेरून घरामध्ये प्रवेश करतो. त्यामुळे घराचे मुख्य द्वारावर अशा अशुभ वस्तू ठेवू नका. त्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये येण्याऐवजी बाहेर जाऊ लागतात. तर मंडळी, घराच्या प्रवेशद्वारासमोर चपला बूट स्टँड कधीच ठेवू नका. चपला बूट घराच्या प्रवेशद्वारासमोर ठेवल्यामुळे लक्ष्मीचा प्रवेश बंद होतो, आर्थिक हानी होते व कमाई कमी व खर्च जास्त अशा गोष्टी घरामध्ये घडू लागतात. त्यामुळे ही वस्तू प्रवेशद्वाराच्या समोर कधीही ठेवू नका. तर मंडळी, प्रत्येक वस्तू सकारात्मक व नकारात्मक दोन्ही ऊर्जा सोडत असते. प्रत्येक वस्तूला योग्य स्थानी ठेवलं तर सकारात्मक ऊर्जा घरामध्ये संचार करेल व घरामध्ये सुख, शांती व संपत्ती कायम राहील. व या उलट अयोग्य ठिकाणी ठेवलेली वस्तू नकारात्मक प्रभाव सोडत असते. याचा प्रभाव घरातील आर्थिक स्थितीवर पडत असतो व घरात भांडण, कलह होऊ लागतात. तर मंडळी, घराचे प्रवेशद्वार सर्व प्रकारच्या सुखाचे व वैभवाचे प्रवेशद्वार मानले जाते. पण प्रवेशद्वाराची दिशा चुकीची किंवा मुख्यद्वारासमोर अशा काही नकारात्मक वस्तू ठेवल्यामुळे घरामध्ये नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात पसरत असते. घरामध्ये भांडण, क्लेश, दरिद्रता, बिमारी असं वाढत असतं. म्हणून तर वास्तुशास्त्रामध्ये मुख्य दरवाजाला खूप महत्त्व दिले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार मुख्य दरवाजाच्या समोर घाण पाणी साचत असेल तर हा वास्तुदोषाचे कारण बनते. घरासमोर घाण पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. मुख्य दरवाजाच्या समोर काटेरी झाडं काही लोक घराची शोभा वाढवण्यासाठी लावत असतात, पण हेच काटेरी झाड घरातील भांडण व मतभेदाचे कारण बनतात.
काटेरी झाडामुळे घरामधील लोकांमध्ये आपुलकीची भावना नष्ट होऊन घरात सतत क्लेश व भांडण होऊ लागतात. तर मंडळी, मुख्य दरवाजाच्या समोर कचरा पेटी किंवा कचरा साचून ठेवणे हे सुद्धा वास्तुदोषाचे कारण बनते. यामुळे संपूर्ण घरामध्ये नकारात्मकता तर पसरतेच, पण घरातील लोकांची प्रगती होण्यास बाधा येऊ लागतात व आपल्या मुलांच्या शिक्षणात सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतात. मुख्य दरवाजाच्या समोर कचरा ठेवणे म्हणजे धनहानी होण्याचे लक्षण आहे. तर मंडळी, घरात येतेवेळी व घराबाहेर जातेवेळी कचऱ्यावर नजर पडत असेल तर आर्थिक हानी तर होतेच, पण याचा परिणाम दिवसभराच्या आपल्या कामकाजावर पडत असतो. तर मंडळी, तुटलेल्या मोडलेल्या वस्तू घरासमोर ठेवणे हे सुद्धा आर्थिक हानी दर्शवत असते. वास्तुशास्त्रानुसार मुख्य द्वारासमोर कधीही झाडू ठेवू नका. झाडू हे माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे झाडूवर कोणाची नजर पडणार नाही अशा जागी ठेवलं पाहिजे, कारण घराबाहेर ठेवल्यामुळे लोकांची नजर त्यावर पडेल व माता लक्ष्मी नाराज होऊन आपल्या घरामधून निघून जातील. यापैकी कुठली वस्तू आपल्या दरवाजाच्या समोर असेल तर ती तिथून काढून घ्यावी. तर मंडळी, आपण मुख्य दरवाजावर कुठल्या वस्तू ठेवल्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत नाही. मग प्रश्न असा पडतो की मुख्य द्वार कसा असावं? तर मंडळी, आपण स्वामी ज्योतिष या चॅनलमध्ये कुंडली, हस्तशास्त्र, वास्तुशास्त्र, पंचांग व अध्यात्म याविषयीचे व्हिडिओ अपलोड करत असतो, ते तुमच्यासाठी पाठवत असतो. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या लाल बटनला क्लिक करा व बाजूला जो बेल आयकन दिलेला आहे त्याला ऑल करा. त्यामुळे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.